नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरचे चढउतार किंवा बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले कोथिंबीरचे महाराष्ट्रामध्ये रोजच्या रोज आजसुद्धा भयानक भाव वाढ झालेली आहे. आपण सुरुवात करणार आहे कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती फक्त 36 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 7500, जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव आहेत, म्हणजे 150 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, आवक आहे 32,800 नगांची, कमीत कमी 15 आणि जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 7,800 नगांची, कमीत कमी 10 रुपये, जास्तीत जास्त 1400 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गजवडची आवक 77 क्विंटलची, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. पाटणची आवक आहे 9000 नगांची, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 14 रुपये प्रति नग. खेड चाकणची आवक 4000 नगांची होती, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1800 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण, आवक होती 29,500 नगांची, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती राहता, आवक आहे 1020 नगांची, कमीत कमी 5, जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नग. कल्याणमध्ये 3 नगांचीच आवक दावत आहे, कमीत कमी 15, जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग. काळमेश्वरमध्ये 16 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 4535, जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते, म्हणजे 50 रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक होती 15,547 नगांची, कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकडा. अमरावतीमध्ये 69 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 2500 रुपये प्रति क्विंटल. जळगावमध्ये 31 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 2000 आणि जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक झाली ती 1,44,702 नगांची, कमीत कमी 6, जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नग. पुणे पिंपरीमध्ये आवक होती 2450 नगांची, कमीत कमी 7, जास्तीत जास्त 12 रुपये प्रति नग. पुणे मोशीमध्ये 18,100 नगांची आवक झाली ती कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 20 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे नागपूर, नागपूरमध्ये 350 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 2000 रुपये होता भाव, जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति क्विंटल, 5000 रुपये प्रति क्विंटल. मुंबईमध्ये 644 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति क्विंटल. भुसावळमध्ये 23 क्विंटलचीच आवक होती, कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. कामठीमध्ये 8 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 4500 रुपये प्रति क्विंटल. हिंगणामध्ये 4 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटल. आपला कोथिंबीरचे बाजारभाव महाराष्ट्रातले आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.